नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज एका महिन्याच्या मुलीची फ्रॉक मी इथं तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर ही फ्रॉक झिरोपासून ते तीन महिन्यापर्यंत चालू शकते. तर सगळ्यात पहिलं मी दोन कपडे घेतलेत, सेम तुकडे घेतलेत बघा, त्याला असं डबल फोल्ड केले म्हणजे आपले मागचा आणि पुढचा दोन्ही भाग इथं रेडी होतील. सगळ्यात आधी मी उंची टाकते. तर फ्रॉकची तयार उंची मला ना सात इंच पाहिजे, त्यामुळे एक इंच मार्जिन एक्स्ट्रा करून घेऊन मी आठ इंच इथे घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं छातीची रुंदी टाकलेली आहे सात इंच आणि त्याच्यानंतर इथं मी गळा रुंदी टाकते पावणे दोन इंच आणि शोल्डर टाकते बघा साडेतीन इंच. त्यानंतर तिथून खाली मी मुंडा टाकला आहे साडेतीन इंच, तुम्ही पावणे तीन घेतला तरी चालते. त्यानंतर या साईडनं सुद्धा व्यवस्थित चेक केलं आणि मग सरळ मुंड्याचा लाईन ड्रॉ करून घेतली. त्यानंतर इथं मी अर्ध्या इंचावरती गोलाकार देऊन घेतलेला आहे मुंड्याचा, जिथे आपण रेग्युलरली एक इंच घेतो तर मी इथं अर्धा इंच मुंड्याचा गोलाकार देऊन घेतला आहे. गळ्याची उंची घेतली मी पावणे तीन इंच, तीन इंचापर्यंत ठेवली तरी चालते. आणि गळ्यालासुद्धा ना मी असा छान छोटासा गोलाकार देऊन घेतलेला आहे. हे बघा असा गोलाकार दिलेला आहे, थोडासा पसरट द्यायचा. त्यानंतर इथं मी कमरेचं मेजरमेंट घेते साडेसहा इंच आणि लाईन ड्रॉ करून आता मी याचं कटिंग करून घेते. हा खूप जास्त छोटासा असा पार्ट आहे, त्याच्यामुळे कटिंग करताना सुद्धा ना खूप मस्त वाटतं वाटत होतं मला स्वतःला. तर आता जसं जसं मार्किंग केले ना तर तसं आपण इथं कटिंग करून घेऊया. तुम्ही बघितलं असेल मागचा पुढचा मुंडा आणि मागचा पुढचा गळा हे दोघी सेम राहणार आहे आणि दोन्ही आपला हा पार्ट रेडी झाला आहे. आता सेम आपल्याला ना इथं मेन फॅब्रिकचं कपडा घ्यायचा आहे ज्याची सेम इतकंच असेल तेवढा, ठीक आहे. तरी मो मोरच्या भागासाठी मी बघा इथं आणि एक पाठीमागच्या भागासाठी असे मी दोन इथं कपडे पहिलेच कट करून घेतले होते. आता याच्यावरती आपला जो पुढचा किंवा मागचा कोणता एक पार्ट आपल्याला आता घ्यायचा आहे. बघू शकता ओपन करून मी घेते एक पार्ट आणि हा याच्यावरती असा ठेवते. तर जे काय आपलं मेन फॅब्रिक आहे तर त्याचा गळा आणि मुंडा हे दोन्ही मी कट केलेलं नाही आहे. आता मी डायरेक्ट स्टिचिंगला घेणार आहे. तर प सगळ्यात पहिलं स्टिचिंग करायच्या पहिलं आपल्याला ना नॉड काढाव्या लागतील, जे आपण शोल्डरला खांद्याची इथं लावणार आहोत त्या. रेडीमेड लावली तरी चालतंय, पण शक्यतो लहान बाळ असेल तर रेडीमेडवाल्या ज्या नॉड असतात ना तर थोड्या खाजवतात किंवा टोचतात, त्याच्यामुळे मी इथं कपड्याचीच मऊ अशी नॉड बनवून इथं लावत आहे. तर बघा अशी एकदम पातळ जशी आपण ब्लाऊजला पाठीमागं लावण्यासाठी नॉड तयार करतो सेम तशीच आपल्याला करायची आहे. तर सगळ्यात पहिलं मी इथेही बनवून घेते. आता बघा माझ्याकडे इथं हा लूप टर्नर आहे, तो मी आतमध्ये टाकून व्यवस्थित अडकवून याला फ्लिप करून घेते. जर तुम्हाला ह्या लूप टर्नर घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन चेक करा, मी तिथे लिंक दिलेली असेल, तिथून तुम्ही घेऊ शकता. खूप जास्त कामाची गोष्ट आहे ही, जी की माझ्या रोज मला ती लागतेच. तर बघा आता पूर्ण नॉड इथे मी काढून घेतल्या, त्याचे चार भागामध्ये आपल्याला करायचे आहे, चारही पार्ट सेम सेम करायचे आणि चार नॉड इथं आपल्या तयार झाल्या. आता आपण शिवायला घेऊया. व्यवस्थित खालच्या साईडनं किती पार्ट मेन फॅब्रिकचा आपल्याला घ्यायचा आहे त्या हिशोबाने मुंड्याच्या साईडून शिलाई घ्यायची. हे बघा, आणि इथं इथपर्यंत आलं की नॉड आतमध्ये मधोमध ठेवायचे, लॉक करायचं आहे तीन चार वेळा, नाहीतर पलटी करताना नॉड उपसून हातात येते जर शिलाई नीट लागली नसेल तर. त्यानंतर इथं गळ्यालासुद्धा प्रॉपर शिलाई करून घेतली आणि इकडच्या शोल्डरलासुद्धा सेम पद्धतीने एक नॉड आतमध्ये ठेवली आणि मग मुंड्याच्या इकडनं मी शिलाई कवर करून घेते बघा. आणि त्याच्यानंतर आता मी इथं सगळा जो पार्ट आहे ना एक्स्ट्राचा तर तो मी इथं कट करून घेते. बघू शकता इथं मी सगळा कट करून घेतला आहे. आता छोटे छोटे कट्स द्यायचे आणि कट्स देणं खूप जास्त गरजेचं आहे. कट्स जर नाही दिले ना मग असं ना घड्या घड्या म्हणजे चुन्या चुन्या पडल्यासारखं दिसतं, ओढल्यासारखं, जे की नाही दिसत. प्रॉपर अगदी सगळीकडे कट्स देऊन घ्यायचे छोटे छोटे. आता बघा आता not direct धरायच्या आणि अशा ओढायच्या आहेत, बघू शकता अशा ओढून घ्यायच्या, फक्त काहीच करायचं नाही. नॉट ओढल्या की त्याला आपोआप शेप येऊन जातो शोल्डरचा. आणि आता आपण कडेनी दाबटीप देऊन घेऊया. हे बघा कडेनी दाबटीप द्यायची आणि ते डबल लॉक केलं तरी चालेल, म्हणजे जी आपली नॉट लावलेली आहे ती लवकर उसवणार नाही किंवा निघणार नाही त्यासाठी. आता बघा सगळीकडून परत आपण इथं दाबटीप घेऊ देऊन घेऊया गळ्याकडून आणि इकडच्या भागाकडून. खूप सोपं आहे या फ्रॉकचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही. आता आपण जो पार्ट आहे ना मेन फॅब्रिकचा आणि अस्तरचा एकमेकांना जोडून घेऊया. आणि मग त्याच्यानंतर जो साईडला थोडासा एक्स्ट्रा कपडा आहे मेन फॅब्रिकचा तर तो कट करून घ्यायचा, म्हणजे मग तो आपलं छान दिसते. आणि सेम ह्याच पद्धतीने आता मी दुसरा म्हणजे माग पाठीमागचा जो भाग आहे ना सेम पद्धतीने मी रेडी करून घेणार आहे. सेम टू सेम, काही चेंज करायची नाही आहे पाठीमागच्या आणि पुढच्या भागामध्ये. एक्स्ट्राच मी सगळं कट केलं. आता आपण खालच्या घेराचा म्हणजे फ्रॉकच्या घेरचा पार्ट कट करूयात. त्यासाठी इथे बघा मी दोन कपडे इथं कट करून घेतलेत. ह्या फ्रॉकसाठी आपल्याला एक मीटर इतकं अस्तर खूप होतं. तर बघू शकता ह्याची उंची मी घेतली. बघा फ्रॉकची टोटल उंची आपली एका महिन्याचं असेल तर चौदा इंच घ्यायची आहे पूर्ण उंची, पण मी शक्यतो सोळा घेते जेणेकरून त्या बाळाला त्याच्यानंतरही फ्रॉक यूज व्हावा यासाठी एक सहा सात महिन्यापर्यंत तरी कमीत कमी तो जावा. तर ह्या हिशोबाने मी उंची घेत असते. तर बघा आता वरच्या पार्टची उंची आपण तयार सात होती आणि आता खालचा जो पार्ट आहे ना तर त्याची आपल्याला तयार उंची सात ते आठ घ्यायची आहे. मी आठ घेतली, एक इंच वाढीव, तुम्ही बरोबर सात, खालचा वरचा सात सात घेतला तरी चालेल. एक इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये फक्त. आता बघा आपलं मेन फॅब्रिक आहे ना तर ते आपल्या अस्तरच्या कपड्यापेक्षा एक एक इंच जास्त पाहिजे फक्त वाढीव, बरोबर एक इंच इतकं वाढीव घ्यायचं आहे बघा. जे आपण एक इंच अस्तरमध्ये बघा बरोबर आठच घेतलं होतं, तर इथं आपला एक इंच वाढला म्हणजे आता आपल्या इथं नऊ इंचाचं हे लांबी झालेली आहे. त्याच्यामधून अर्धा इंच आता इथं आपला फोल्ड करण्यामध्ये जाईल बघा. आता अशा छोट्या छोट्या प्लेट देऊन घ्यायचे आहेत आणि जास्त घेर नाही द्यायचा लहान बाळासाठी, अगदी कमी घेरमध्येच फ्रॉक बसवायची, म्हणजे ते छान दिसतंय आणि त्याला जडही जात नाही लहान लेकराला, त्याच्यामुळे हलकं फुलकं वाटेल. आता मेन फॅब्रिकचा वरचा पार्ट सरळ ठेवायचा, त्याच्यावरती आपण ज्या प्लेट टाकल्यात ना तो तो फ्रॉक उलटा ठेवायचा तो पार्ट बघा अशा प्रकारे. आणि जर ॲडजस्ट होत नसेल ना अशी एखादी प्लेट उसवून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर इथं बघा स्टिच करता करता इथं एक छोटीशी प्लेट देऊन ॲडजस्ट करून घ्यायचं. आता त्याला डबल टिप द्यायची आणि मग ओव्हरलॉक करायचं आहे. तर बघा आता पुढचा भाग रेडी झाला आहे. सेम पद्धतीने मी मागचा भागसुद्धा रेडी करून घेतलेला आहे बघा. त्यानंतर आता आपण फिटिंग टाकूया. तर फिटिंग टाकताना हे असं पकडायचं आहे व्यवस्थित. जर तुमच्याकडे ओव्हरलॉक मशीन नसेल ना तर सगळ्यात पहिलं सरळ भागाकडून फिटिंग टाकायचं, आतमधून उलटं करून मग परत फिटिंग टाकायचं, म्हणजे कवर शिलाई करायची जेणेकरून कुठलंही टोचत नाही बाळाला वगैरे त्यासाठी. तर हे बघा आता मी एक फिटिंगची टीप टाकली, त्याच्या साईडला अर्धा इंच सोडून मी दुसरी टी टीप टाकत आहे फिटिंगची. आता दोन्ही साईडने मी दोन दोन टीप इथं टाकते जेणेकरून एखादी उसवता यावी, नंतर बाळ मोठं होईल तसं. ह्या हिशोबाने मी माझ्या फ्रॉकमध्ये मार्जिन ठेवत असते. आणि तुम्हीसुद्धा जर ह्याच पद्धतीने जर घेत असाल ना फ्रॉकचं कटिंग आणि स्टिचिंग तर तुमची फ्रॉक नंतरसुद्धा कस्टमर यूज करू शकतील, इतकी ती प्रॉपर होते. रेडीमेडच्या सारखं नाही की कट टू कट अगदी असेल. तर आता मी इथं ओव्हरलॉक करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर आता मी बघा इथं दोन बाय दोनचे छोटे छोटे इथं तुकडे कट करून घेतले लटकन लावायला, म्हणजे चिमण्यांचे लटकन मी इथे छोटेसे लावणार आहे बघा नॉडला सगळ्या. आता मी लावून घेते, तोपर्यंत तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. खाली एक हाईपचं बटन येतं कमेंटच्या तिथे, तर ते सुद्धा क्लिक करा म्हणजे रीच वाढेल. आणि सोबत चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ब्ले बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओतील नोटिफिकेशन सगळ्यात पहिले येईल. एक लक्षात घ्या, ह्या फ्रॉकला पाठीमागे हुक, चेन, बटन किंवा कमरेतला नॉट लावायच्या नाहीत, कारण की लहान लेकराला टोचतं. त्यासाठी हा जो पॅटर्न आहे तर तो एक महिन्यापासून म्हणजे झिरो ते तीन महिन्यापर्यंतच्या बाळासाठी एकदम परफेक्ट आहे. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.